Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तुमचा आजचा दिवस छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करून लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट शेअर करणार आहे, ती म्हणजे की जे काही व्लॉगर्स असतात त्यांच्या संदर्भातील. जसं की मी पण आता एक व्लॉगरच आहे, मला एक व्लॉगर म्हणून तुम्ही पाहता स्क्रीनवरती. तर एक हाऊसवाईफ, एक मॉम, एक पत्नी असेल किंवा एक गृहिणी, त्याचबरोबर एक सून, या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत मग व्लॉगिंग करणं कसं किती सोपं किंवा अवघड आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हे सगळं मॅनेज करून एक हाऊसवाईफ किंवा एक गृहिणी कसं एखादं क्षेत्र निवडते आणि त्याच्यामध्ये कोणतंही असो ते क्षेत्र कसं काम करते, तर हेच थोडंफार मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा व्हिडिओ आणि आवडला तर लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर जर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर चला लगेच सुरू करते. तर इथे बघा, एक आई म्हटलं की बऱ्याचशा गोष्टींसाठी कॉम्प्रोमाइज करावंच लागतं. जेव्हा आपण एक आई होणार असतो तेव्हापासूनच ते एका स्त्रीच्या मनाची ती काय म्हणू शकतो तयारी होत राहते आणि झालेलीच असते. आणि तसंच काहीसं असतं प्रत्येक आईचं. तर माझंही तसंच आहे. तर जरी मी व्लॉगिंग करत असेल किंवा मी यूट्यूबवरती आता व्हिडिओज वगैरे बनवते किंवा इतर काहीही जे काही माझं जे काही सोर्स आहेत, जे म्हणजे माझं स्टॉलसुद्धा होतं, आता सध्या पावसामुळे बंद आहे, लवकरच सुरू पण करणार आहोत आपण. तर हेच की हे सगळं मॅनेज करत बाकीच्या जबाबदाऱ्या कशा पार पाडतो. तर कुठलीही स्त्री असो, काहीही करत असो, कुठल्याही क्षेत्रात काम करत असो, तिला घरच्या जबाबदाऱ्या ह्या पार पाडाव्याच लागतात. तर आत्तापर्यंत जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहिलं, अनिश माझ्यासोबत बसला होता. त्यावेळेस वाजले होते रात्रीचे 9. रात्री 9 वाजता त्याला लापशी खायची इच्छा झालेली. आता कुठलीही आई असेल, मुलांना कोणतीही इच्छा झाली तर आपल्याला ती जेव्हा त्यांना पाहिजे तेव्हा आपण ते करून देतोच. कधी इकडे तिकडे होतं, पण ते आपण त्यांच्यासाठी करणं आपली फर्स्ट प्रायोरिटी आपण मानतो, कारण आपण सगळं काही मुलांसाठीच करतो. आणि जी काही आई असते किंवा गृहिणी घरी राहण्याचा जो मार्ग निवडते आणि तिचं जरी शिक्षण झालं असेल, वेल एज्युकेटेड असेल, तरीसुद्धा ती घरी राहून घर सांभाळणं, मुलांना वेळ देणं या गोष्टी जर ती निवडत असेल तर यातच आलं की तिला तिची मुलं किंवा तिची फॅमिली ही फर्स्ट प्रायोरिटी आहे आणि त्याला ती प्राधान्य देते आणि म्हणून त्यासाठीच तर ती घरामध्ये राहत असते. तर त्याबरोबरच काही ना काही करायचं असं प्रत्येकीचं स्वप्न असतं आणि त्यासाठी धडपड असते. तशीच काहीशी माझीसुद्धा आहे आणि त्यामुळेच मी यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे आणि त्याच्यावरती सध्या तरी काम करते. तर ह्याचबरोबर मला ह्या सगळ्या जबाबदाऱ्या तर पार पाडाव्याच लागतात. माझं काही एवढं हे नाही आहे की माझ्या घरी कोणी कामासाठी माझ्या हेल्प करण्यासाठी इतर कोणी आहे किंवा काही, असं काही नाही आहे. जे काही असेल ते आम्ही दोघं हजबंड वाईफ एकमेकांना होईल तशी हेल्प करून होईल तसं आपण आपल्या परीने साथ म्हणू शकतो देतो आणि ॲडजस्ट करतो ज्या काही जबाबदाऱ्या असतात त्या. तर आज ही जी क्लिप तुम्ही आत्ता पाहताय तर ही आहे संकष्टी चतुर्थी होती त्या दिवशीची. तर 2 दिवसापूर्वीपासून अनिश पाठी लागला होता की त्याला पुरणपोळी खायची, म्हणून मग आज म्हटलं की चला अनिशला पुरणपोळी करूया. आणि मग 2 दिवसात मी सामान वगैरे आणलं कालच आणि मग आज त्याला पुरणपोळी बनवून दिली. म्हणजे चतुर्थी असल्यामुळे म्हटलं की संध्याकाळी देवासाठी पण नैवेद्य होईल छान असा गोडाचा. तर हे झालं. त्याच्यानंतर मग लगेच आळूवड्या मिस्टरांना खायची इच्छा झाली होती, मग त्यांच्यासाठी त्यांनी आळूची पानं वगैरे आणून दिली आणि त्यांच्यासाठी मग आळूवड्या पण बनवल्या. तर आता ह्याच्यातून मला असं काही वेगळं सांगायचं नाही आहे, कारण हे काही मी वेगळं एकटीच करते असं पण नाही आहे. प्रत्येक गृहिणी ही तिच्या घरातल्या फॅमिली मेंबर्सचं जे काही डिमांड असतील त्या पूर्ण करतेच आणि हे प्रत्येकीला करावंच लागतं. त्यामध्ये कसं आहे की ती तिच्या कामामध्ये कॉम्प्रोमाइज करत असते, म्हणजे तिच्या गोष्टींमध्ये कॉम्प्रोमाइज करते आणि प्रत्येकीला हे करावंच लागतं. आणि हे प्रत्येक जण असते ना ती तिच्या स्वइच्छेने आणि सुख आनंदाने करत असते. तर आमचं पण आजचा जो संकष्टीचा दिवस आहे ना तो खूप छान असा गेला. मस्तपैकी पुरणपोळी, त्याचबरोबर साबुदाण्याची खिचडी, कारण माझा उपवास होता, त्याचबरोबर अळूवडी, असं काहीसं थोडंसं कॉम्बिनेशन छानपैकी केलं. मुलांना पण खूप भारी वाटलं आणि एकंदर दिवस पण छान गेला. आणि आपल्या फॅमिलीसोबत जेव्हा आपण टाईम स्पेंड करतो तेव्हा आपल्याला खूप छानच वाटतं. आणि कितीही कामं असतील, कितीही काही असेल तरी फॅमिलीला वेळ देणं, फॅमिलीच्या गोष्टी करणं, ह्याच्यामध्ये जे सुख असतं ते कशातच नसतं. त्याचबरोबर आता तुम्ही म्हणाल की एवढंच झालं, आता हे घरातल्या गोष्टी तर प्रत्येकीला कराव्याच लागतात. त्याचबरोबर मला मुलांच्या ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टीसुद्धा कराव्या लागतात. म्हणजे त्यांचं मला म्हणजे त्यांच्या काही गोष्टींमध्ये कुठेही मी कॉम्प्रोमाइज करत नाही. त्यांच्या प्रत्येक गोष्टी परफेक्टच असाव्या लागतात माझ्यासाठी. जसं की त्यांचे हेल्थ असो, त्यांचं खाणंपिणं असो, सगळ्या गोष्टी मी स्वतः पाहते. असं नाही की हे जर मी करते तर त्यांच्याकडे दुर्लक्ष वगैरे करते. त्यांच्या सर्व गोष्टी ही मी स्वतःच करत असते. जसं की आरूला स्कूलला सोडणं असो, आरूला स्कूलवरून आणणं असो, ज्या दिवशी ते घरी असतील, म्हणजे तिचे पप्पा असतील, तेव्हा त्यांना पॉसिबल असेल तर ते सोडायला जातात किंवा आणायला जातात, नाहीतर मग मी जाते. त्याचबरोबर अनिशचं जे काही असेल ते आणि त्यासोबतच आरूच्या स्कूलचं जे काही असेल, प्रोजेक्ट असो, काय असेल, तिचं सगळं कंप्लीट करून घेणं, ॲक्टिव्हिटी बुक असेल, वर्कबुक असेल, सगळं मी स्वतः तिच्यासोबत बसून करते. असं नाही आहे की मी माझं कामात आहे आणि तिचं तिला करायला लावते, माझं मला खूप आहे, असं काहीच नाही. आणि ॲक्च्युली मला वाटतं हे प्रत्येक पॅरेंट्सने केलं पाहिजे. मुलांना शाळेत घातलं म्हणजे सगळी शाळेवरती जबाबदारी आहे असं नाही, आपण सुद्धा लक्ष देणं गरजेचं असतं. तरच आपल्याला कळतं की आपला मुलगा कुठे कमी कमी पडतोय, कुठे त्याला सपोर्टची गरज आहे. कारण थोडंफार आपणही लक्ष दिलं ना तर त्यांची ग्रोथ ही छान प्रकारे होते. आणि आपलं लक्ष असणं गरजेचं आहे की शाळेमध्ये काय शिकवलंय, आज काय झालंय आणि तुला कितपत येतंय. तर ह्या सगळ्या गोष्टींचं जे काही नोट्स आहेत त्या मी घेत असते तिच्याकडून. आणि त्याचबरोबर तिचा होमवर्क टोटली त्यासाठी माझा संध्याकाळचा वेळ असतो आणि नेहमी तो वेळ मी तिच्यासाठी काढतेच. आणि जर एखाद्या वेळी शक्य नसेल तर मी तिच्यासोबत माझं काम करत करत तिला जवळ बसवते. जिथे माझं जर समज किचनमध्ये काम असेल तर तिला किचनमध्ये घेऊन तिथे अभ्यास करायला लावते आणि तिचं ते सॉल्व्ह करत करत करते. किंवा मग सगळं रिलॅक्स असेल तर तिच्यासोबत, जसं की आता तुम्ही स्क्रीनवर बघताय की बेडवरती मी अनिशला झोपवत होते, त्यासोबत तिचं होमवर्कसाठी तिला हेल्प करत होते. जे काही क्वेश्चन तिला अडत होते त्याचं मी तिला आन्सर देत होते. तर अशा गोष्टी कराव्याच लागतात मुलांसाठी आणि हे प्रत्येक गृहिणी करते, मग ती कोणत्याही क्षेत्रात काम करत असो किंवा काही असो. त्याचबरोबर आरूचं कोणत्याच बाबतीत म्हणजे मी हलगर्जीपणा करत नाही. जसं की तिचं युनिफॉर्म असो, कधीच डर्टी दिसणार नाही. तिचे शूज, सॉक्स असो, व्यवस्थित प्रॉपरली क्लिनिंग करतच असते मी रोजच्या रोज. सगळं म्हणजे चेंजिंग असतं. शूज असो व्यवस्थित क्लीन, नीट नेटके असतात. तिचं युनिफॉर्म व्यवस्थित नीटनेटका. सकाळी आवरताना जरी बाकीचं तिने आवरलं तरी जाताना मी फायनल टचअप तिचा करत असते, म्हणजे तिला बघते की व्यवस्थित आहे का, कारण स्वतःहून पण काही गोष्टी करायच्या सवयी असाव्या. त्यामुळे तिला काही गोष्टी मी सवयी लावलेल्या आहेत, जसं की स्वतःचे बॉटल्स भरणे वगैरे, कधी कधी टिफिन बॅगमध्ये ठेवणे, या गोष्टी. पण जाताना एकदा तिचं युनिफॉर्म व्यवस्थित तिने घातलाय का किंवा तिचं हेअर वगैरे तिने व्यवस्थित केलंय का, बेल्ट वगैरे लावलाय का, हे सगळं मी स्वतःच पाहते, किती गडबड असली तरी. त्यामुळे ती कधीच अशी मेसी वगैरे दिसणार नाही. स्कूलमध्ये जाताना व्यवस्थित टापटिपीतच तिला मी पाठवते. कधीच कुठल्या गोष्टीत हलगर्जीपणा करत नाही, कारण त्या सवयी आपल्याकडून मुलांना लागतात आणि आता जेव्हा मुलांना त्या सवयी लागतात त्या कंटिन्यू राहतात. त्याचबरोबर नेक्स्ट म्हणजे की तिचे जे बुक्स आहेत त्यांना कधीच मी विदाऊट कवर तिला देत नाही आणि नीटली तिचे मी बुक्स जे आहेत, नोटबुक असो, बुक्स असो, आणि सतत होमवर्क वगैरे करताना चेक करत असते की कुठे ती खराब करते का, कुठे पान वगैरे फाडते का. तर ह्या सगळ्या गोष्टी कडे लक्ष दिल्यामुळे तिचं जे काही स्टडी मटेरियल आहे ते व्यवस्थित राहतं, त्यामध्ये काहीच हे होत नाही आणि ती मुलांना पण सवय लागते. त्यामुळे आता सध्या जेव्हा लहान असतात तेव्हा त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी करते आणि त्यासोबतच माझं व्लॉगिंग करते. तर आता तुम्ही म्हणाल की ह्या सगळ्या गोष्टी करत तू व्लॉगिंगसाठी वेळ कसा काढते, तर वेळ असा वेगळा काढत नाही. मी जे काही करत असते, आता जसं की तुम्ही बघता माझं लाईफस्टाईल मी तुमच्यासोबत शेअर करते व्लॉगमध्ये, तर मी काय करते की मला जे काही पार्ट शूट करायचं आहे त्या ठिकाणी माझं काही काम चालू असेल त्यावेळेस मी कॅमेरा ऑन करून ठेवून देते. जसं की आत्ता तिचा होमवर्क घेताना तुम्ही बघताय कॅमेरा सुरू आहे आणि ते कॅमेरामध्ये शूट होत राहतं आणि एडिटिंगसाठी फक्त मला एक्स्ट्रा वेळ द्यावा लागतो. तो वेळ मी मुलं झोपल्यानंतर किंवा संध्याकाळी, कधी कधी मला रात्रीचे 12-1 वाजतात एडिटिंगसाठी, कारण आता बघा एखादी गोष्ट करायची आहे त्यामुळे त्याच्यासाठी थोडी मेहनत घेणं गरजेचं आहे, थोडा त्रास पण सहन करावा लागतं. तर मग तसा वेळ मी एक्स्ट्राचा काढते आणि मग करते. त्याचबरोबर माझ्या ज्या फॅमिली प्रायोरिटी आहेत, फॅमिलीच्या रिस्पॉन्सिबिलिटी आहेत त्यासुद्धा मी पार पाडते. जेव्हा कधी मला गावी जावं लागेल, गावाकडचं जे काही आमची फॅमिली आहे ते सगळं आम्हालाच पाहावं लागतं. मग तिकडे जरी काही म्हणजे आमची आवश्यकता असेल त्यावेळेस आम्ही नक्की जातो. ते तुम्हाला व्लॉगमध्ये पाहायला पण भेटत असेल की सगळीकडच्या फुल ऑन ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या आम्ही जितक्या होतील तितक्या शर्थीने पार पाडण्याचा प्रयत्न करतो. आता माणूसही म्हटल्यानंतर कधी चुका होत असतील किंवा काय, पण आम्ही आमचं 100% प्रत्येक गोष्टीत देतो, परफेक्टली देतो. जेव्हा त्यांना शक्य नसेल तेव्हा मी एकटी तिकडे जाऊन तिकडचं जे काही रिस्पॉन्सिबिलिटीज असतील त्या सॉल्व करते किंवा पार पाडते आणि मग मी रिटर्न इकडे येते. तर असं आहे आमचं सगळं रुटीन. आणि हे सगळं करत करत मग मी माझ्या दोन मुलांना सांभाळून मग हे व्लॉगिंग करते. तर कसा वाटला आजचा एकंदर व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. तर चला भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.